महाराष्ट्रातील पुणे शहरातील नानापेठ परिसरात रविवारी एक सप्टेंबरला रात्री झालेल्या गोळीबारात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा खून झाला. पुणे पोलिसांनी या प्रकरणात मोठी कारवाई करत तीन जणांना ताब्यात घेतलंय. संशयितांच्या चौकशीतून पोलिसांना प्राथमिक माहिती मिळालेली आहे की हा हल्ला कौटुंबिक वाद आणि पैशाच्या वादातून झाला असण्याची शक्यता आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुणे शहराच्या नानापेठ भागात रात्री साडेनऊच्या सुमारास वनराज आंदेकर आपल्या चुलत भावासोबत इमानदार चौकात उभे होते. यावेळी काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावरती अचानक हल्ला केला. हल्लेखोरांनी आंदेकर यांच्यावर कोयत्यानं हल्ला करून त्यानंतर पिस्तुलातून पाच राऊंड फायर केले. या हल्ल्यात आंदेकर गंभीर जखमी झाले आणि त्यांना तातडीनं किंग एडवर्ड मेमोरियल रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु तिथं पोहोचण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. पुण्याचे संयुक्त पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी सांगितलं की वनराज आंदेकर यांच्यावर पाच गोळ्या झाडण्यात आल्या आणि त्यांच्यावर धारदार हत्यारानेही हल्ला करण्यात आलाय. प्राथमिक चौकशीत हे समजलं आहे की हा हल्ला वैयक्तिक वादातून झाला असावा. पोलिसांनी तातडीनं कारवाई करून तीन जणांना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. हल्लेखोरांनी आंदेकर यांच्यावर हल्ला केल्यानंतर घटनास्थळावरून फरार झाले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तिघांकडून हल्ल्याबाबत अधिक माहिती मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पोलिसांनी या प्रकरणी काही इतर संशयितांनाही चौकशीसाठी बोलवलंय. पोलिसांचे तपास पथक, गुन्हे शाखेचे अधिकारी आणि इतर विभागाचे कर्मचारी मिळून हल्लेखोरांना पकडण्याच्या प्रयत्नात आहेत. वनराज आंदेकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक होते आणि पुणे महानगरपालिकेत त्यांचा मोठा प्रभाव होता. आंदेकर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या पार्थिवाचं शवविच्छेदन ससून रुग्णालयात करण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे.